मार्गी लावणार. सर्वांचे आपले लाडके उमेदवार माननीय संजय कोंडीबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा, तुतारी. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. सातारा लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा ज्या बंद आहेत त्या सुरू करणार, तसेच धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न करणार. मतदारसंघातील एम I D C मधील उद्योग, फार्मा व्यवसाय वाढवण्यासाठी तसेच शेतीला आणि पिण्यासाठी पाणी देऊन जिल्हा वीज बिल मुक्त करण्यासाठी कटिबद्ध. राष्ट्रीय महामार्गावरील टोल मुक्तीसाठी कटिबद्ध राहणार. सरकारी दवाखाने आधुनिक यंत्रसामुग्रीने अद्ययावत करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार माननीय श्री संजय कोंडीबा गाडे हे वचनबद्ध आहेत. सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत एक पाऊल पुढे. माननीय संजय तात्या गाडे. सातारा लोकसभा निवडणूक.
सगळ्यांना दे, सगळ्यांना, सगळ्यांना दे, चल.
निवडून आणा तुतारी. मतदारसंघातील प्राथमिक गरजांचा पाठपुरावा करून नागरिकांचे प्रश्न समजून घेऊन मार्गी लावणार. सर्वांचे आपले लाडके उमेदवार माननीय संजय कोंडीबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा, तुतारी. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत.
जेवण आहे का जास्ती? आहे ना? ए, अरे चल ए भावा. बसा बसा बसा, जेवा. जेवण करा. हे चला की आता वेगळं सांगा पाहिजे आधी. आपला पण कुठला? बसा रे बाजूला. सगळं हो. ए बाजूला बस. सिद्धार्थ बाजूला बस.
आम्ही आता अर्जुना मारतो. आम्ही का तुमच्याकडे त्याचं कारण कारण कोरोना काळामध्ये ज्यावेळेला तमाशा बंद होता, तुम्हाला आठवलं असेल किंवा नसेल, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर चाळीस पायात घुंगरू बांधून उभे केले होते. ते आंदोलन फक्त आरपीआयने केलं होतं. अशोक फोटो भेटत होते तुमच्याकडे त्यावेळचे?
विषयच नसतो.
परवानगी नव्हती. जिल्हाधिकारी म्हणायचा परवानगी आहे, तहसीलदार म्हणायचा परवानगी नाही, पोलीस म्हणायचा परवानगी नाही, यात्रा कमिटीचं लेखी आणा. म्हणजे कोरोनाच्या त्या भयावह काळामध्ये ज्यावेळेला दोन वेळेस जेवण भेटत नव्हतं त्या टायमाला हा सगळा तमाशा प्रशासनाकडून चालला होता. त्यावेळेला शारदा बायना सातारकर, दीपाली पाटणकर, पापा मास्तर सातारकर, परत ते गजानन बेलावडेकर आणि तुम्हाला सांगतो असे आठ तमाशा फडमालक होते.
दीपाली पाटणकर, पापा मास्तर,
त्या सगळ्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन लावलं होतं.
रुतेश वंशी, रुतेश जयवंशी.
हा, रुचेश जयवंशी होता, बरोबर नाही का? रुचेश जयवंशी वेळेला आणि त्याच्यानंतर मग तमाशा सुरू करायला परवानगी दिली. आता तुम्हाला ज्यांची मी नावं सांगितली ती शारदाबायना सातारकर, दीपाली पाटणकर, पापा मास्तर सातारकर, मोहन गजानन बेलावडेकर, याच्याशी फोनवर चर्चा करून घ्या तुम्ही. किंवा आपला हा गुडेकर,
आहेत आहेत काय चंद्रकांत गोडे
चंद्रकांत गुडेकर, त्या चंद्रकांतचा भाव काय नाव?
तात्या आहेत का? तात्या आहेत, तात्या आहेत. बबन गोडे.
हा, तर विनंती तुम्हाला एवढी आहे, तमाशा कलावंत ही बामण नाही तर
बरोबर आहे.
आहेत का तमाशात? आहेत का गुजराती मारवाडी आहेत? पटेल बनिया बामण एखादी आहे का बामणाची बाई नाचणारी? नाही ना?
नाही नाही.
तर आपल्या तमाशामध्ये बाळगोपाळांपासून, कोलड्यांपासून, मारामांगापासून सगळ्या जातीची वंचित घटक असतो पोट भरायसाठी. आणि आपण जर आता चुकलो मतदान करायला तर पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. तुम्ही स्टेजवरती काम करत असता, त्यामुळे माझ्यापेक्षा अनुभव तुमचा जास्त दांडगा आहे. पण स्टेजवरती मेकअप लावून काम करणं आणि स्टेजवरनं खाली उतरल्यानंतर पाठीमागं पातेल्यामध्ये बनवलेला काळा चहा पिणं याच्यामधलं जे अंतर आहे ते मधलं अंतर फक्त आपण तपासायचं. स्टेजवर आम्ही कधी राजा होतो, कधी प्रधान होतो, कधी हवालदार होतो, कधी इन्स्पेक्टर होतो, कधी जागीरदार होतो, कधी पाटील होतो, कधी पोलीस होतो, सरपंच होतो. स्टेजवरचं रंगीबिरंगी जीवन मेकअप लावून आणि स्टेजवरनं खाली उतरल्यानंतर आपण आपल्या लेकरा बाळांचा विचार करतो किंवा पाठीमागे पिठलं भाकरी खायला लागती, मंगलाताई ना, मंगलाताई, मंगला बनसोडे, मेढ्याला कार्यक्रम होता, नितीन पोरगा तिचा सत्कार मंगलाताईचा माझ्या हातनं घेतला. तर मंगलाताईला मी म्हटलं, ताई मी जरा पाठीमागे फेरफटका मारून येऊ का? पत्रकार मला ओळखती चांगली. मला म्हणली जा की, तुला कोण अडवतं या. दादासाहेब पाठीमागे फेरफटका मारायला गेलो होतो ना, ह्यांची मेकअपसाठी तंबू असा वेगळा, फक्त जनरेटरची गाडी एक होती, चहा पातीला चहा बनवलेला, भाकरी चालू, पिठलं चालू. म्हणजे त्या स्टेजवरनं पाठीमागे आल्यानंतर इतकं विदारक जीवन आहे की कलावंतांची दखल कुठल्या आतापर्यंत सरकारने व्यवस्थित घेतली असं मला वाटत नाही. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, मी तुमच्यातलाच आहे. आपल्याला जातीवर जायचं नाही, पण जातीचा विचार सोडून मी चालायचं नाही. तुमच्यासाठी कुणी बामण बनिया पटेल येणार नाही. तुमच्यासाठी उभा राहिला तर कोणतरी मांगाचा अण्णाभाऊ साठे असेल, तुमच्यासाठी उभा राहिला तर कोणतरी त्यावेळचा महाराजा बाबासाहेब आंबेडकर असेल, तुमच्यासाठी उभा राहिला तर कोणतरी मराठ्यांचा शाहू महाराज असेल, तुमच्यासाठी उभा राहिला तर कोणतरी माळ्याचा महात्मा फुले असेल. बामणांचा, बनियांचा, पटेलचा तुमच्यासाठी येणार नाही, नरेंद्र मोदी येणार नाही, अमित शहा येणार नाही किंवा शरद पवार येणार नाही. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती आहे, मी हँडवेल ठेवून जातोय, परत मला वेळ भेटला मी शंभर टक्के चक्कर मारेन. संध्याकाळी सहा सातच्या संध्याकाळची तुमच्या कार्यक्रम असते ते.
इथं मागं
हा बरं झालं सापडला ते, बरं झालं मोबाईलमध्ये फोटो सापडले ते.
लोक असते.
हा या इकडे पुढे या. हा इथं मी आहे बघा, इथं मी बसलोय आहे का मी? हे बघा मी आहे. ही दीपाली पाटणकर, शारदाबाईना सातारकर, बाप्पा मास्तर दिसतो का कुठं? इथं पापा मास्तर सातारकर, मोहन गजानन, आलं लक्षात का? हे सगळं तमाशा बघा. तमाशा कलावंताच्या उपासमारीकडे दुर्लक्ष करत असलेल्या जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ हा त्यावेळचा फोटो आहे. आणि या मुली पायात घुंगरू बांधले जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर, आणि पायात घुंगरू बांधून सगळ्या तयार केलं आहे मी. आणि जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं जोपर्यंत परवानगी देत नाहीस तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आम्ही तमाशा चालू ठेवणार, फड चालू ठेवणार. तर माझी तुम्हाला विनंती आहे, गावलं लोकनाट्य तमाशा कलावंताच्या उपासमारीकडे दुर्लक्ष करणाऱ्या जिल्हा प्रशासनाच्या निषेधार्थ आता हे मी मनाने केलं बघा. बतावणी, रंगबाजी, ढंगबाजी, जुन्या नव्या गाण्यांचा नजराणा, ठसकेबाज लावणी यासह सामाजिक, कौटुंबिक व राजकीय जाणीव करून देणारे वगनाट्य, पहिला खेळ पहिला दणका, उद्धवा अजब तुझे सरकार, तमाशा कलावंतांची उपासमार, हा पहिला खेळ लावला होता. अर्थात म्हणले दुसरा खेळ दुसरा खेळ दुसरा दणका, लाज धरा सरकार जरा, जनाची मनाची पोटासाठी नाचती मी.
परवा कुणाची, दुसरा वग लावला. तिसरा खेळ तिसरा दणका, आंधळ दंतय आणि कुत्रे पीठ खातय अर्थात तीन तिगाडी आणि काम बिगाडी महाविकास आघाडीचं बगाड हे लावलं होतं. सादर करते दीपाली पाटणकर, बाबासाहेब सातारकर, मोहन गजानन बेळावडेकर, शारदाबाईना सातारकर, मनीषा कवटेकर, विजय अकलेकर, लोकनाट्य तमाशा मंडळ. संयोजक Republican Party of India Satara जिल्हा आणि सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून माझा फोटो आहे. मला तुम्हाला हे सांगायचंय, जर तुमच्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरतोय तर आम्ही तुमच्याकडे मतदान का मागू नाही? का चुकते आमचं काय?
नाही, काय चुकत
जर आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावरती उतरतोय तर आमची अपेक्षा आहे तुम्ही खुल्यापणे नका काम करू, तुमच्यावर दबाव आहे.
नाही. कशा दबाव? काय काय दबाव काय काय नाही, काय नाही,
एखाद्या गावात शकतो रे ह्यांना देऊ नका सुपारी, ह्यांना देऊ नका, आमच्या तमक्याचं काम करतात, पण मतदान करता तुमचं बोट कोण बघायला येणार नाही.
कोणी कोय काय
आणि तिथेच तुम्हाला तुतारीला मतदान द्यायचं. तुमच्या हक्काचा माणूस आहे. रात्रीच्या बारा वाजता मला आवाज द्या, बारा वाजता तुमच्यासाठी हजर आहे. कारण त्यावेळेला म्हण होती, त्यांच्या घरी कुणब्या घरी दान, कुणब्या घरी दान आणि महारामांगा घरी गाणं. आता उलट झालं या. बाबासाहेबांनी, अण्णाभाऊ साठेंनी आणि शाहू महाराजांनी असं उलट करून ठेवलं या. भाऊ मांगाच्या विठाबाईने घुंगरू सोडलं आणि कुलकर्णीच्या ममतानं बांधलं. एका बामणाची ममता नटी झाली, नाचणारी झाली आणि नाचणारी नाचणारी भाऊ मांगाची विठाबाई तिने घुंगरू सोडलं. बदल झाला ना. आता बामणी मारीन झाली या पैशासाठी ममता कुलकर्णी बामणाची मारीन झाली या.
पण टीव्हीत टीव्हीत हा टीव्हीत आणि चित्र
नाचगाणं कोण करायचं? मारमांग करायचीत ना, कोरडी करायचीत ना, बरोबर ना, गोपाळ करायचीत ना.
होय की आहेच की
मग आता ती कोण जातीने झाली?
महाराज
आता ती मारीन झाली आणि आता आमची विठाबाई ब्राह्मण झाली. हा बदल घडवायचा तुम्हाला आम्हाला. त्यामुळे विनंती तुम्हाला सगळ्यांना की मताने विजय करा. विशाल भाऊ, आशुभाऊ यांचा फोन नंबर घ्या दोघा चौघांचे. आपण परत त्यांना मतदानाच्या दोन दिवस अगोदर फोन करू. प्रत्यक्ष येऊन भेटायला भेटल नाही भेटल
माग बी दहा एक रावटे माग पाठीमाग.
आहेत पाठीमागं.
आहेत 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 पाठीमाग.
जायचं कुठून दादासाहेब?
नाही, पण लोकसंख्या आता नसेल ना.
जाऊन येऊ ना, भेटून येऊ दादासाहेब.
पाठीमाग दोघं राहू दे काय आपण देऊ की त्यांना.
नको, तुम्हीच सांगा आता. सांगा तुमचं नाव.
भेट देऊन यायला चांगलं आहे ना. हो, भेट
या भेट देऊन येऊ, भेट देऊन दादासाहेब भेट देऊन हे नंबर नंबर घे, चला.
नाव सांगा तुमचं. पैलवान. नाव
बाबा
बाबा धुमाळकर.
अडवलं. नाही नाही म्हणले असं घेऊन आज जायचं नाही. जर म्हटलं असं घेऊन आम्ही आज जायला जर लाज वाटत असेल जिल्हाधिकाऱ्याला, याला बाहेर बोलवा, नाहीतर आंदोलन सोडत नाही. शेवटी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं ती जशी आहेत तशी पाठवा. घुंगरू बांधलेल्या चाळीस पूर्वी मी नेऊन उभ्या केला जिल्हाधिकाऱ्याच्या पुढ्यात. त्यांच्या पोटा पाण्याचं काय करायचं, त्यांच्या कुटुंबाचं काय करायचं निर्णय द्या, आता आम्ही इथंच राहतो, जेवणाची व्यवस्था करा. दुसऱ्या दिवशी परिपत्रक काढलं, तमाशा कलावंतांना परवानगी आहे. म्हणलं तर काय म्हणायचं तेव्हा कलावंतांना परवानगी काय म्हणायचं? पोलीस आहे घालायचे तर काय म्हणायचे, तमाशा कुठे ह्यात लिहिला या?
कार्यक्रम कराय कुठे लिहिलंय?
ते एखादा स्पॉट तसा जर पॉईंट असला की लगेच धरतात ते. त्यांचं कामच ते.
कार्यक्रम कार्यक्रम करा म्हणून कुठे लिहिलंय?
ती काय म्हणत, मग तुम्ही यात्रा कमिटीचं लेखी घेऊन या. यात्रा कमिटी म्हणजे गावचं टगे, हे नको तमाशा, कोरोना वाढला तर गावच्या गावामध्ये नको तमाशा. यात्रा कमिटी तयार नाही, पोलीस तयार नाही, प्रशासन म्हणतंय कलावंतांना परवानगी. आपण कुठल्या कलावंतांना? पोलीस म्हणजे तमाशा नावाचा शब्द नाही. म्हणजे काय येड झवे पोलीस बी आहेत ना आपल्याकडे.
आपल्या कलावंत म्हणजे ते पडद्यावरची कोणत्या पडद्यावर.
हा चला घेऊ मग राजा,
टीव्ही सिरियल.
चला आपण पाठी म्हणून
चला बाबा धुमाळ,
चला या.
सगळ्यांना सांगा, तुम्हाला जेवढं शक्य होईल चाळीस पुरी पायात घुंगरू बांधून उभे करा, चाळीस पुरी.
जिल्हाधिकारी लय भारी लागतो.
हे आताचे जिल्हाधिकारी आहेत ना, एक नंबर जिल्हाधिकारी काय दिनेश डुडी साहेब एक नंबर जिल्हाधिकारी, जितेंद्र डुडी.
जितेंद्र
पण तो पहिला होता ना जिल्हाधिकारी रुचे जयवंशी, तो एक नंबरचा चोर जिल्हाधिकारी होता. काय तो जिल्हाधिकारी आहे का तो आम्हाला इतकेच ते जिल्हाधिकाऱ्याला कळत नव्हतं.
त्याला कसा I S तो झालाय तेच मला काय तात्या कळालं नाही.
हो रुचे जयवंशी नुसतं येडं बोंगाड होतं.
त्याला डॉ त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता येईना का बाळासाहेबांचं नाव घेता येईना?
तिकडून घे, तिकडून घे, इकडून घे.
नाही.
कोण कोण आहे?
हे वस्ताद वस्ताद वस्ताद, आम्ही आता तुमचा जास्त वेळ घेणार नाही.
लवंगी, मिरची, मलकापूरची,
नाही नाही, मी बी तुमचं घेणार नाही.
बाबा धुमाळ बरोबर बाबा धुमाळ बरोबर आम्ही बोललो आता.
ए तिकडची घे शूटिंग, ती घे. आणि प्रत्येक फळाचं नाव शूट करून घेऊन या.
बर,
आता तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे
मारवण्याचा नाही, गुजराती पटेलचा नाही, पाटलाचा नाही.
पाटलाचा नाही.
मी समजून गेलो की
बाप माझा बी तमाशात काम करत होता.
नाही. आता आम्ही रिटायर होऊन सुद्धा, शिक्षक पेशंट रिटायर होऊन सुद्धा मी करतोयच ना,
कला जिवंत ठेवली पाहिजे.
कारण ही महाराष्ट्राची कला सर बरं का, ऍक्च्युली परिस्थिती अशी झाली बरं का की ही कला बुडत चालल्या आणि ह्याला लोकांचा जो प्रतिसाद पाहिजे ना तो मिळत नाही.
ही महाराष्ट्राची लोककला.
शासनापर्यंत आम्ही जाऊन थकलोय अक्षरशः. मागची एकोणीसशे वीसशे एकोणीसच्या पूर्वीची सुद्धा पॅकेज अजून दिले नाही. काय केलं पाहिजे बर ह्याच्यात बरं का, आता तुम्ही ह्या आचारसंहितेत जवळजवळ प्रत्येक जण बुडलाय आता, म्हणजे सगळी लॉस आहेत यावर सगळी.
बर
इतकी बेकार परिस्थिती आता या धंद्याची.
वीसशे एकोणीसचं पॅकेज तुमचं दिलं जाईल चार जून नंतर.
नाही ते झालं
नाही नाही
एक काम
दुसऱ्या दिवशी.
तुम्हाला मी आश्वासन देतोय, अजिबात नाही.
तुमचं, एक काम तुमचं आहे. नाही गॅरंटी
तुम्हाला मी आठवण करून देतो. आता कोरोनाच्या काळात तमाशा कलावंतांना परवानगी नव्हती.
हा नव्हतीच की,
जरा मेंदूला ताण द्या, तुम्हाला आठवतंय का?
आठवतंय की.
जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही तीन तीन आठवडा चकरा मारल्या.
हम्म हम्म
जिल्हाधिकारी त्यावेळेला रुचे जयवंशी होता.
बरोबर बरोबर.
तो म्हणे तमाशा कलावंतांना परवानगी आहे, पोलीस परवानगी दिना तर पोलीस म्हणे यात्रा कमिटीचं लेखी आणा, यात्रा कमिटी लेखी दिना, गाव म्हणे तमाशा ठेवायचा आहे.
हा नाही नाही हो
बेकार परिस्थिती होती त्यावेळेला.
लय बेकार परिस्थिती.
चाळीस मुली तमाशात नाचगाणी करणाऱ्या चाळीस मुली त्यांच्या पायात घुंगरू बांधून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आंदोलन करणारा मी संजय गाडे आहे.
मी होतो त्यावेळेला सर, मी तुम्हाला पाहिले नाही म्हणून.
होता ना? मोहन गजानन सातारकर, दीपाली पाटणकर, शारदाबायना सातारकर, कवटेकर, पापा मास्तर सातारकर, ह्या सगळ्यांना घेऊन आंदोलन केलं.
हो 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 हम्म कवटेकर पापा मस्त होते होते.
मला वाटतं माझा हक्क आहे तुमच्यावरती मत मागायचा,
नाही मागायचं म्हणजे आम्ही न सांगता तुम्ही देणार होतो ना.
बरोबर?
तुम्ही मा हे बघा, मी
माझा अधिकार आहे, कारण मी मी तुमचाच आहे.
नाही नाही.
तुमच्या अगोदरच मी पाहिलेलं होतं, त्यामुळं तुमच्या गाडीत तिथं उभे होते ना त्यावेळेला सुद्धा मी तिथून दोन वेळा गेलो, पण तुमचं चाललेलं होतं म्हणलं म्हणजे चला.
हा,
पण आमच्या लक्षात होतं ना मतदान कोणाला करायचं हे मतदार सांगत नाही, करणारच तो.
सांगत नाही.
आणि कोणाला करायचं हे लक्षात येतं ना आमच्या.
आणि त्यावेळेस आणि सांगा सांगायची गरज नाही.
बास बास बास, बाकी काय नाही.
आपला उपयोग कोण आहे? तळागाळातला माणूस जेवढा उपयोग पडेल तेवढा वरचा पडत नाही ना.
आणि त्यावेळेस मला वाटतं तीन का चार महिन्याचं का एका वर्षाचं मानधन द्यायला आम्ही भाग पाडलं.
हम्म
जिल्हा परिषदेत लगेच पत्रव्यवहार केला,
जिल्हा परिषद पत्रव्यवहार केला नाही.
जिल्हा परिषद पत्रव्यवहार केला.
तुमच्या तमाशा कलावंतांच्या काही अडचणी असू द्या, काही
त्यांनी आम्हाला सांगितलं.
चालतंय
आणि हे शिल्लक मानधन राहिलं असेल ते देखील द्यायची व्यवस्था.
काही अडचणी असू द्या, तुम्ही आम्हाला कधीही आवाज द्या, तुमच्यासाठी आम्ही सदैव तयार आहे.
चालतंय.
कारण आम्ही तुमचीच आहे आणि तुम्ही आमचीच आहे.
हो हो मग आता आम्ही लांबच नाही म्हणून सांगतोय ना आम्ही.
आता एवढं तुम्हाला आम्ही स्पष्टीकरण दिलंय, शिवाय हमी देतोय मतदान द्या नाही तर
चालतंय.
हा कराडा कराडातला कुठला एरिया दादासाहेब?
देऊ नका, तरी पण Malkapur market yard
हा ह्यो market yard तो
market yard Malkapur.
Malkapur
Market Malkapur नाही,
हा
हो पुढं आहे पुढं आहे पुढं आहे.
मलकापूर तुमचं तो हे लागतं का ना, भाजी मंडई लागते ना,
हो
हा हा
भाजी मंडईपासून पलीकडचा जो एरिया ना
हा
गोकाक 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 गोकाक.
तो सम गोकाकला तरी इतका लांब जायचं नाही.
हम्म.
आपली भाजी मंडई जिथं स्टॉप होती ना तिथूनच मलकापूरचा तो एरिया लागला.
हा
हम्म. ते गोकाक पाणी पुरवठा योजना आहे तिकडे.
चला असू द्या, सगळ्यांना सांगा.
हो हो सांग,
फोन नंबर असेल तर फोन नंबर द्या दादासाहेब, फोन नंबर घ्या, आम्ही
गुरुजी
तुमचाच नंबर द्या मला.
फोन करू तुम्हाला.
त्या ह्याच्यावरच आहे बघा.
नाही नाही आहे ना नंबर
ह्याच्यावर आहे.
गुरुजी
असेल तर काय प्रश्नच नाही.
नंबर त्यावर आहे,
हा,
नाही ना,
नंबर नसेल
आहे नंबर माझा.
सांगा तुम्ही. नसू दे नसू दे
नाही, नंबर नंबर नाही,
सांगा नंबर सांगा.
ह्याच्यावर आहे दुसऱ्या ह्याच्यावर.
घ्या नंबर.
गुरुजी सांगा.
नाही आमचं प्रॉपर गाव तसं इकडचं खटाव.
चला आता येऊ का बाबा? लक्ष राहू द्या.
हो आहे आहे काय काय हो काय.
चला चला, रामकृष्ण हरी, चला चला. गावली गावली का गाडी? चावी गावली का? गाडी लॉक केली का?
चावी बाहेर काढून लॉक केली का गाडी?
नाही होणार लॉक तात्या साहेब, नाही होत.
होती लॉक. एक दरवाजा राहतो मामा.
नाही नाही, एक दरवाजा पण राहत नाही. बाहेर येऊन यांनी लॉक केली तर लॉक.
यातील प्राथमिक गरजांचा पाठपुरावा करून नागरिकांचे प्रश्न समजावून घेऊन मार्गी लावणार. सर्वांचे आपले लाडके उमेदवार माननीय संजय कोंडीबा गाडे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, तुतारी निवडून आणा तुतारी. मतदान मंगळवार सात मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत. सातारा लोकसभा निवडणूक सन दोन हजार चोवीस.
हो हो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पुरस्कृत उमेदवार श्री संजय कोंडीबा गाडे यांची निवडणूक निशाणी आहे तुतारी.
चला
बहुजन.
आता जर आपण झोपल्याचं सोंग घेतलं तर परिस्थिती अवघड होईल.
मध्यंतरी ह्यांचं आंदोलन होतं बघा रस्त्याचं, सांगा की
आम्ही आलो की साहेब यांच्याकडे आलेलो.
तेव्हा आपण सपोर्ट केला त्यांना. कलेक्टर ऑफिसला आपले आपले माणसं आलेले तिथं.
बस की जा पाठीमागे राहा.
हो, पाठिंबा दिलेला आम्ही. साहेब गाव आहे, सर्व समाज एकत्र राहतो, एवढंच गाव साताऱ्यात.
होय होय होय,
हा,
काम तुमचं साहेब आम्ही बघतोय, एक नंबर काम आहे, आम्ही बघतोय सारखं काम एक नंबर आहे.
हो, त्यांना ती शाखा खोलायची आपल्या इथं, त्यांना आता इलेक्शन आलं ना आपलं, त्यामुळे.
हो नाही हो हो, तुम्ही चार तारीख होऊन जाऊ दे आता, चार जून नंतर.
लक्ष द्या प्रत्येकाने. म्हणजे आरती आठवड्यातून प्रत्येक गुरुवार आहे.
प्रत्येक गुरुवारी आरती असते. हा, सा साडेसात ते साडेसात एक तास जातोय दर्शन दर्शन आणि त्यात
चला, किमान दर्शन घ्यायचा प्रसंग आमच्यावरती आला, हे शुभ संकेत आहेत असं आम्ही मानतो.
योगच आहे चांग तुमचं काम बी चांगलं आहे, म्हणजे बरोबर समाजसेवा नाही त्यांचं
नाही, शंभर टक्के शंभर
समाजसेवा.
काम कार्य त्यांचं बघितलं नाही, एक नंबर काम चाललंय आता.
पत्रिका एक ठेवा तिथं, आहे का नाही?
दादा या या दादा तुम्ही खाली पत्रिका तिथे ठेवा.
बाबा स्वामींची एक पत्रिका ठेवा.
असू द्या, हे तुमच्याच हाताने तिथे
हा, तुमच्याच ते साहेब ठेवा तिथं. वर ठेवा, वर ठेवा.
वरती ठेवा, वरती. पेंड्रो पेंड्रो आम्ही फोन केला केलेला केलेला त्यात आमच्या आज छबीना पण या.
केला होता की.
तुम्ही म्हणलं का आज गेलं काय?
या इकडे दादा.
बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
पोचणं गरजेचं असतं. आम्ही पोचलो म्हणा किंवा आम्हाला बोलवून घेतलं म्हणा किंवा ओढून घेतलं म्हणा,
बोल घेतलं म्हणा. आणि वेळ काढायचा म्हटलं तरी वेळ निघत
आधी त्याच्या
नाही
नाही,
आधी त्याच्या लक्षात गावाचं
वेळ.
वेळ भेटत नाही.
नाव नव्हतं.
हो, म्हणलं बा- येताना मी म्हणलं कुठं जायचं आपल्याला कसं का.
चला घ्यायची ना आता.
मग मी बोलता बोलता बोललो, वाघेरी म्हणलो.
ओके. हा, बोला.